Nandurbar शहराचा विस्तार दिवसेंदिवस वाढत आहे. रेल्वे पट्ट्याच्या पलीकडे व रेल्वे पट्ट्याच्या अलीकडे असे दोन भाग Nandurbar शहराचे झाले आहेत. त्यामुळे वाहतुकीची समस्या निर्माण होत असते. रेल्वे पट्ट्यावरील उड्डाणपुलावरून वाहतूक जास्त असल्याने नागरिक अंडर बायपासचा वापर करून तेथून वाहतूक करतात. त्यामुळे अंडर बायपासमध्येही मोठ्या प्रमाणात वाहतूक झाल्यामुळे रेल्वे प्रशासन व नगरपालिकेच्या सहयोगाने अंडर बायपासला लागूनच दुसरा अंडर बायपास बांधण्यात आला. यासाठी शासनाच्या वतीने करोडो रुपये खर्च करून हा अंडर बायपास बांधण्यात आला आहे. परंतु ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे हा अंडर बायपास बांधूनसुद्धा नागरिकांचा उपयोगात पडत नसल्याचे दिसून येत आहे. वर्षातून जवळपास फक्त 2 ते 3 महिनेच हा अंडर बायपास वापरात येतो. नेहमीच इथे पाणी साचलेले असते आणि पावसाळ्यात तर संपूर्ण अंडर बायपास हा पाण्यात गेलेला असतो. त्यामुळे हा अंडर बायपास वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. यावर नागरिकांनी संताप व्यक्त करत प्रतिक्रिया दिल्या आहेत. शासनाने करोडो रुपये खर्च करून अंडर बायपास बांधला आहे तर त्याचे योग्य नियोजन करणे आवश्यक आहे. अंडर बायपास फक्त दिखावा म्हणून बांधला आहे का? त्याचा कोणत्याच प्रकारचा उपयोग हा सामान्य नागरिकांना होताना दिसत नाही. पावसाळ्यात 4 महिने अंडर बायपास बंद असतो तर इतर दिवशीही गटारीचे पाणी अथवा इतर पाणी येथे साचलेले असते. त्यामुळे हा बायपास बंद करण्यात येतो आणि एकच अंडर बायपास सुरू असल्यामुळे तेथे नेहमी वाहतुकीची वर्दळ दिसून येते. यावर शासनाने त्वरित लक्ष देऊन अंडर बायपास सुरळीत सुरू करावा व पाण्याचा निचरा कशा प्रकारे होईल या संदर्भात उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.
कडून भले पर्यायी पूल बांधण्यात आला, पण महिना म्हणजे 12 महिन्यातून लगभग 6 महिने हा पूल बंद असतो. आणि दोघा बाजूंनी त्याला उतार दिल्यामुळे पूर्ण पाणी इथे जमा होतो आणि लोकांच्या पूर्ण म्हणजे पूर्ण गैरसोय होते. पूल बांधून त्याचा काही उपयोग नाही. नागरिकांकडून तर आहे अडचणी, पण शासनाच्या स्तरावर कोणी सोडायला तयार नाही, कोणी पाहायला तयार नाही. हा म्हणजे मुख्य रस्ता आहे. उड्डाण पुलावर जाण्यासाठी तिथे ट्रॅफिक जास्त असतं, तर या बाजूने चालतं, पण या इकडेही म्हणजे दिवसभर जाम असतो, कोणी पोलीस वगैरे काहीच नाही किंवा शासनाकडून कोणतीही इकडे म्हणजे काही हे नाही. जेव्हापासून बांधला तेव्हा असं समजा 12 महिन्यातून लगभग 6 महिने पूल बंद असतो. 4 महिने हे ना मध्ये बी असतं, ड्रेनेजची व्यवस्था नाही आहे. उलट इकडचं पाणी या पुलात येतं, या पुलालाही तकलीफ होत नाही, जो जुना पूल आहे त्यालाही.
होतंय, पाण्यात काढून काढायचं, येणाऱ्यांना आणि जाणाऱ्यांना फार त्रास होतोय. एकाच बाजूला यायचं आणि दुसऱ्या बाजूला जायचं ते चांगलं असतं. हे तर नेहमीच भरलेलं असतं, 2 एक महिन्यापासून भरलेलं आणि लक्षच देत नाही सगळेजण. जवळजवळ वर्ष झालं असेल. तर एकाच बाजूला ज्यांना ज्या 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 जात असेल तर चांगलं असतं. एका दोन्ही वेळेला वाहनं जाऊ शकत नाही ना, ते येतात तोपर्यंत ते थांबून राहतात, मग जाणारे परत जातात तोपर्यंत थांबून राहतात. दोन्ही तो पूल चालू व्हायला पाहिजे. आता पावसाळ्यात संपण्यात आलेला आहे.